मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
बापूवाडी झोपडपट्टीतील बेघर नागरिकांचा प्रशासनावर रोष, तहसील कार्यालयावर भव्य निषेध मोर्चा. रामानंदनगर येथील बापूवाडी झोपडपट्टी रेल्वे प्रशासनाने पाडल्याने बेघर झालेल्या नागरिकांना न्याय मिळावा यासाठी गेले 3 महिने बेमुदत आवास न्याय आंदोलन सुरू आहे. मात्र प्रशासनाने कोणताही ठोस निर्णय न घेतल्याने संतप्त नागरिकांनी पलूस येथे जोरदार आंदोलन केलं. आमिर पठाण यांच्या नेतृत्वाखालील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तहसीलदार कार्यालयापर्यंत प्रशासनाच्या निषेधार्थ भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बेघर झालेल्या नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. प्रशासनाच्या दिरंगाईबद्दल त्यांनी आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनाला विविध राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटचे सागर सुतार, शिवसेना शिंदे गटचे पलूस अध्यक्ष ऋषी सोनवणे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते बोधिसत्व माने, भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे रवींद्र सनके, आरपीआयचे शीतल मोरे, विशाल तिरमारे, ॲडव्होकेट दीपक लाड आणि सावंतपूरचे हरीश वडार यांच्यासह मोठ्या संख्येने झोपडपट्टीतील नागरिक सहभागी झाले होते. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात.